नमस्कार. एक भाकर तीन चुली हे पुस्तक मी 3 दिवसातच वाचून काढलं. मला वाचनाची आवड आहे आणि ते पुस्तक मला इतकं भावलं की मी ते सोडलंच नाही पूर्ण झाल्याशिवाय. आणि ते पुस्तक वाचल्यामुळे मला 72 सालचा दुष्काळ आठवला. त्यावेळेला मी काहीतरी 10-11च्या वर्षाची होते. पण माझ्या वडिलांकडे खूप श्रीमंती होती त्यावेळेला. जवळजवळ 450 ते 500 एकराचे ते मालक होते. मला 6 काके चुलते होते. मोठा वाडा होता आणि त्या वाड्यामध्ये ॲट ए टाईम आम्ही ते 35 ते 40 जण राहायचो, सगळं कुटुंब. <clears throat> मग तो शेतीचा पसारा आणि मजूर वर्ग वगैरे, मग ते आणि ग्रामीण भागातलं जीवन असल्यामुळे श्रीमंती जरी होती तरी त्या ग्रामीण भागाशी आपण जोडलेलो होतो. त्याच्यामुळे ते श्रीमंतीचं त्याचं असं काही म्हणजे आपण ना श्रीमंत आहोत असं आम्हाला कधी भावलंच नाही. फक्त चांगलं खायला मिळायचं बस एवढंच. चांगलं म्हणजे काय, पोळी मिळायची आणि भरपूर प्रमाणात दूध राहायचं. याच्या व्यतिरिक्त असं नवीन असं काहीच नव्हतं. डाळी साळी भाज्या किंवा बागायती असल्यामुळे थोडाफार भाजीपाला वगैरे पण राहायचा. आणि सगळंच एवढ्या 450 एकरामध्ये माझ्या वडिलांनी बागायती केलेली होती. त्याच्यामुळे ऊसापासून तर अगदी मिरचीपर्यंत सगळं त्या शेतांमध्ये पेरलेलं राहायचं. मग भाजीपाला विक्रीला जायचा. रेशनिंगचं दुकान पण आमच्याकडेच होतं. चक्की पण आमच्या गावामध्ये चक्की पण आमच्याकडेच होती. किराणा दुकानही आमच्याकडेच होतं. हां, मग त्याच्यामुळे ते सगळ्या मजूर वर्गाशी वगैरे सगळ्याशी संबंध राहायचे. आणि ते लोक गरीब आहेत बाबा, आपण श्रीमंत आहो असं आम्हाला कधीच वाटलं नाही. पण त्याच्यातही आम्हाला असं हे राहायचं की दुपारी 2च्या सुटीत शाळेतून जेवायला आलो की त्यावेळेला शेतातून 2 वाजेला उन्हाळ्याच्या मजूर वर्ग घरी यायचा. मग त्या मजूर वर्गाच्या बाया मग आमच्याकडे त्यावेळेला ज्वारी देण्याची पद्धत होती मजुरी रूपामध्ये. मग त्या ज्वारी घ्यायला त्या बाया घरी यायच्या. मग ज्वारी घ्यायला आल्या की त्या ऊसाचा गूळ काढलेला राहायचा, तर तो गूळ पण आमच्याकडूनच न्यायच्या. मिरच्या पण आमच्याकडूनच न्यायच्या. मग त्यांच्या त्या बायांशी, त्या मजूर लोकांशी प्रेमाचे संबंध असतात खेड्यातल्या लोकांचे. मग तेव्हाही आम्हाला असं वाटायचं की यांना आपण थोडंसं शिल्लक दिलं पाहिजे. त्यांनी जरी 4 आण्याच्याही मिरच्या घेतल्या, 4 आण्याचाही गूळ घेतला, तरी आम्ही ते त्या मजूर वर्गाला जेव्हा देत होतो तेव्हा असं मोठे लोक कोणी आमच्या आजूबाजूला असायचे किंवा नसायचे असा काही भागच नव्हता. आणि कोणी म्हणतही नव्हतं की किती दिलं आणि काय दिलं. फक्त द्यायचं मोजून म्हणून द्यायचं. मग आम्ही एक बचकभर मिरच्या त्या आत्याला मावशीला मुद्दाम शिल्लक टाकून द्यायचं, घेऊन जा आत्या तुम्ही.
असं आमचं त्या मजूर वर्गांमध्ये प्रेम होतं. त्या काळी पेव नावाचा एक प्रकार होता ज्वारी साठवण्यासाठी. मग माझ्या वडिलांकडे पुष्कळ 500-600 पोते ज्वारी व्हायची. मग त्यावेळेला साठवणीसाठी जागा नसायची, तर त्या पेवामध्ये ते ज्वारी साठवायचे. एकेका पेवामध्ये 20-20, 25-25, 40-40 पोतेसुद्धा धान्य मावतं. मग असा दुष्काळ आला की ते धान्य ते बाहेर काढायचे आणि ते धान्य बाहेर काढल्यानंतर जवळजवळ 8 एक 8 दिवस ते ज्वारी वाळवायची आणि मग नंतर ते मजूर वर्गाला वाटून द्यायची, विकायची. तर 72 सालचा दुष्काळ तर मला इतका आठवतो की पूर्ण पेवाची ज्वारी माझ्या वडिलांनी फुकट वाटून दिलेली होती लोकांना, कारण ते विकत घ्यायची त्यांच्यात ताकदच नव्हती त्यावेळेला.
पेव म्हणजे काय ते सांग.
पेव म्हणजे असं की विहीर असते एक, ती एका विशिष्ट जमिनीमध्येच तयार करू शकता तुम्ही. तर ते असं गोलाकार मोठी विहीर केलेली असते आणि त्या विहिरीला असं झाकण सुरुवातीला मातीचंच झाकण असतं आणि फक्त 2 बाय 2चं किंवा 3 बाय 3चा असा गोल दरवाजा असतो त्याला आणि त्या दरवाजातून एखादा माणूस मध्ये उतरू शकेल एवढं एवढं ते झाकण असतं. मग आधी आतमध्ये ते पेवाच्या भिंतींना गवत, चारा, भूस असं लावून द्यायचे आणि त्याच्यामध्ये मग ते ज्वारी टाकायचे आणि त्या ज्वारीवरती पुन्हा ते चारा वगैरे टाकायचा आणि ते ते जे झाकण ओपन असायचं त्याच्यावर मोठे मोठे दगडं ठेवायचे आणि त्या दगडाच्या वरती जवळजवळ 7-8 फूट माती मावेल एवढा तो गोल खड्डा पुन्हा वरती राहायचा आणि तो खड्डा त्या मातीने भरून ठेवायची ते, की कितीही पाऊस आला, नदीला पूर आला, गावात पाणी शिरलं तरीही त्या पेवामध्ये पाणी जात नव्हतं आणि ती ज्वारी खराब होत नसे. मग ती ज्वारी जेव्हा काढली तेव्हा फक्त त्याला थोडासा असा दमट वास लागलेला राहायचा. तर तो दमट वास जाण्यासाठी ते लोक ते ज्वारी वाळू घालायचे आणि मग नंतर विकायचे. आणि ती ज्वारी काढण्याची पद्धतही अशी, ज्वारी काढण्याची पद्धत अशी होती, पेव उघडण्याची पद्धत अशी होती की तो पेव उघडल्यानंतर जवळजवळ 8 दिवस ते ज्वारी त्या पेवातून बाहेर काढता येत नव्हती, कारण त्याच्यात ऑक्सिजन नसायचा. म्हणून लगेच कोणी माणूस त्याच्यामध्ये उतरवून ती ज्वारी काढता यायची नाही. तर तो दरवाजा उघडल्यानंतर 8-8 दिवस तो दरवाजा उघडा ठेवायचा आणि मग नंतर त्याच्यामध्ये कंदील लावून तो कंदील मध्ये सोडायचा. तो कंदील जर विझला, तो कंदील जोपर्यंत तेवत राहत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कोणीच उतरत नसायचं आणि ती ज्वारी पण काढायची नाही. आणि नंतर ती ज्वारी काढल्या जायची. हे विज्ञान त्या अडाणी लोकांना त्यावेळेला माहिती होतं.
तुमचं पुस्तक वाचल्यामुळे मला तो 72चा दुष्काळ आठवला आणि असं जाणवलं की त्यावेळेला आपल्याला कसं समजलं नाही की आपले वर्गबंधू, वर्गमैत्रिणी जे राहायचे ते इतक्या गरिबीतून शाळेत येतात, यांना खरंच असं मिळत नाही.
आणि हा
फक्त थोडीशी सहानुभूती म्हणजे सेफ मला असं वाटतं की निदान आपण ते चार मिरच्या, मूठभर धान्य त्या लोकांना शिल्लक दिलं, एवढं तेवढं मला समजतं, बाकी काहीच नाही.
पाणी प्या 2-4 ग्लास. दूध प्या दूध.
कारण मग आपणही आपल्या आपल्या म्हणजे विश्वातच होतो असं वाटतं.
पण पाणी आणि दूध एकत्र पिऊ नको.
हां, बोल.
पुस्तक वाचल्यामुळे मला माझं अपराधीपणाची जाणीव मला आज झाली की आपल्याला त्यावेळेलाही काहीतरी हे कळायला पाहिजे होतं. हं, आपले वडील एवढे हे करायचे, हं, आणि माझ्या वडिलांच्या एका माणसाच्या भरोशावर जवळजवळ 2-4 हजार लोकवस्तीचं गाव, त्या गावावर माझे वडील हुकूम करू शकत होते आणि माझे वडील जे म्हणतील ते सगळं ते गाव करायचं. माझ सगळा समाज माझ्या वडिलांच्या पाठीशीच होता त्यावेळेला. माझे वडील सगळं गाव चालवायचे, त्याच्यामुळे मला आता कळतं की आपले वडील त्यावेळेला काय करत होते आणि आपल्या वडिलांच्या भरोश्यावर किती लोकांचा उदरनिर्वाह होत होता. हं, तर त्याच्यामुळे मला थोडंसं असं समाधान वाटतं की नाही, आपण नाही पण आपल्या वडिलांनी खूप काही केलं. एक प्रसंग मला आठवतो. एक मजूरबाई होती, तिला कुत्रं चावलं होतं. त्यांना माहिती झालं की ही बाई 2-3 दिवस झाले शेतात येत नाही. पण त्यांनी विचारलं, बाई येत नाही, येत नाही तू आज शेतात? नाही म्हणे भाऊ, मला कुत्रं चावलं. म्हणजे त्यावेळेला आम्ही खामगावला राहायचो शिक्षणासाठी. आमचं 2-4 रूमचं घर होतं. आम्ही 10-15 भावंडं ते 2-4 2 रूममध्येच राहायचो. पण माझी आई आम्हाला सगळं करून खाऊ घालायची, फक्त शिक्षणासाठी आम्ही तिथे होतो. हं, मग म्हणे की नाही, मग तू इंजेक्शन घ्यायला जा दवाखान्यामध्ये. मग म्हणे भाऊ मी आता कुठे राहू? मग त्या खामगावला जाऊन नगरपालिकेत त्या सरकारी दवाखान्यामध्ये इंजेक्शन घ्यावं लागतात. मग म्हणे बाई तुला आपलं घर नाही? हं? त्या बाईला माझ्या वडिलांनी 15 दिवस तिथे वागवलं खामगावला, आमच्या घरी राहिली ती बाई येऊन, मजूरबाई. आणि 15 दिवसात तिने ते त्यावेळेला 14 इंजेक्शनं द्यायचे पोटाच्या अवतीभोवती, ते इंजेक्शनं तिला दिले. हा प्रसंग मला माझ्या वडिलांच्या जीवनातला आणि माझ्या जीवनातला मला आठवतो. त्याच्यामुळे मला आता असं वाटतं की खरंच आपले वडील काहीतरी करत होते, पण ते आपण काहीच नाही करू शकलो. नुसतं आता फक्त मला त्या आठवणी आता माझ्या जाग्या झाल्या त्याच्यामुळे, तुमचं पुस्तक वाचल्यामुळे.